मिफ महोत्सवाचा औपचारिक उद्घाटनापूर्वी चार्ली हॅमिल्टन जेम्स दिग्दर्शित बिली अँड मॉली अॅन ऑटर लव्ह स्टोरी हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. या चित्रपटात मानव आणि वन्यप्राणी यांच्यातील बंध दाखवण्यात आला आहे. पाहूया या चित्रपटाची छोटीशी झलक.
My man, Billy, and how he was lost for a while until beauty found him.
How are you doing?
Pune शहरातल्या National Film Archive of India NFDC इथे आजपासून 21 जूनपर्यंत दररोज मिफ महोत्सवातले चित्रपट दाखवले जातील. यातून देशभरातले सर्वोत्कृष्ट माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांची ओळख पुणेकर चित्रपट रसिकांना होणार आहे. 18व्या मिफमध्ये चित्रपटांची महोत्सवात अधिकृत निवड झालेल्या पुण्यातल्या चित्रपट दिग्दर्शकांचे चित्रपट देखील पाहायला मिळतील. या चित्रपटांमध्ये साईनाथ एस उसकईकर यांचा गुंतता हृदय हे आणि कान चित्रपट महोत्सव विजेते चिदानंद नाईक यांचा Sunflowers were the first one to know यांचा समावेश आहे. हे दोन्ही पट लघुपटांच्या राष्ट्रीय स्पर्धेत भाग घेतील.